नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज गणपती स्पेशल भाऊचा धक्का पाहायला मिळाला आणि सुरुवातीलाच अगदी भाऊने निकी तांबोळीला टार्गेट केलेला. ज्या पद्धतीने निकी पूर्ण आठवडाभर वागली होती आणि निकीने दोन वेळा या आठवड्यामध्ये बाप काढला आहे. कोणाचा बाप जरी आला तरी मी ऐकणार नाही असा जो काही पवित्रा तिने घेतला होता तर तिला शिक्षा मिळणारच होती. पहिली शिक्षा भाऊने दिली ती म्हणजे तू पूर्ण सीझनभर कॅप्टन होणार नाही. त्यानंतर आता दुसरी शिक्षा काय सुनावतात याच्याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. मित्रांनो, या सगळ्यांमध्ये तुम्ही बघितलं असेल की जानवी किल्लेकर ही भाऊच्या धक्क्यावरती पाहायला मिळते. जेव्हा भाऊ निकी तांबोळीशी बोलत होते तेव्हा जानवी अशा पद्धतीने उभी राहून निकीकडे सगळं बघत होती की तिला आता भाऊ काय शिक्षा देतात, म्हणजे आपल्या बरोबरीला आणतात की काय, असं कदाचित तिच्या मनात येऊन गेलं असेल, ही जर त्याची शक्यता आहे. पण आज भाऊच्या धक्क्यावरती जानवी किल्लेकर पाहायला मिळाली. मगाशी सांगितल्याप्रमाणे निक्कीला जेव्हा बोलत होते भाऊ त्यावेळी ते पाठी उभी होती, सोफ्याच्या पाठी उभी होती. मात्र जेव्हा सूरजचं कौतुक केलं जात होतं तेव्हा त्या कौतुक सोहळ्यामध्ये जानवी किल्लेकर सूरजच्या बाजूला बसून टाळ्या वाजवून सूरजचं कौतुक करताना दिसली. म्हणजे एकंदरीत भाऊच्या धक्क्यावरती जानवी किल्लेकरची एंट्री झाली आहे. आता तिची शिक्षा संपली की नाही हे अजून माहिती नाही, पण जानवी किल्लेकर ही भाऊच्या धक्क्यावरती पाहायला मिळते. कदाचित हा गणपती स्पेशल एपिसोड असल्या कारणाने जानवी किल्लेकरला भाऊच्या धक्क्यावरती भाऊने एंट्री दिलेली आहे. गणपती स्पेशल एपिसोड संपल्यानंतर जैसे थे असं होऊ शकतं, पण जानवी किल्लेकर ही भाऊच्या धक्क्यावरती पाहायला मिळते. काय वाटतं तुम्हाला, जानवी किल्लेकर हिच्या भाऊच्या धक्क्यावर एंट्री झालेली आहे, रितेश भाऊने तिची शिक्षा माफ केली असेल का? तुमचं काय मत आहे, जानवीची ही शिक्षा कंटिन्यू चालू राहावी की शिक्षा रद्द व्हावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.